सीझन पाच, Nikki Tamboli versus Varsha Usgaonkar. Nikki तंबोलीने काढली का वर्षा उसगावकर यांची अक्कल? काय झालंय या व्हिडिओमध्ये बोलूयात. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहत आहात Act Riders. Yes, Bigg Boss मराठीचा पहिला जो एपिसोड होता तो फक्त पंचेचाळीस मिनिटांचा त्यांनी दाखवला आणि त्याच्यानंतर त्यांना जे काही दाखवायचे ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि त्यांना असं वाटलं की लास्ट व्हिडिओमध्ये नको जायला, कारण हे जे काय आपण पहिल्या एपिसोडमध्ये बघितलं, तुम्ही पाहिलंच असेल ना, निकी तांबोली कसा एक पॉईंट शोधतीये की यांना मला पकडायचं आहे. आणि काल ती एक गोष्ट बोललीसुद्धा की मी यांना इथं नीट जगूनच देणार नाही, मी बाहेर काढणार, मी अशी आहे, मी ह्यांच्या दबावाखाली राहणार नाही. आणि तशीच काहीशी गोष्ट घरामध्ये झाली आहे. आता एक जो प्रॉब्लेम आहे वर्षाताईंचा, तो प्रॉब्लेम असा आहे की त्यांना ना रूल्स माहीत नाही आहे. एकतर ते झोपतायत घरात आणि उठल्यानंतर म्हणतात करू काय मग, हा एक पहिला रूल. दुसरा, ज्यावेळेस नळाचं ज्यावेळेस पाणी येत नव्हतं त्यावेळेस ते म्हणाले की माझ्याकडे पॉवर कार्ड आहे, माझ्यासाठी तर पाणी यायला पाहिजे. सो एक स्पेशल ट्रीटमेंटसाठी सुद्धा त्यांचा एक वेगळा आग्रह आहे का, अशी एक गोष्ट आहे. तिसरी गोष्ट, बिग बॉसमध्ये काय अशी गोष्ट झालेली आहे, ज्यावेळेस बिग बॉसने सांगितलं होतं की तुम्ही जे आहे ना बेड्सचा यूज नाही करायचा आहे, बेड्सचा वापर करायचा नाही आहे कुणी. पण अशातच गोष्ट अशी झाली की जे वर्षा उसगावकर आहेत यांच्याकडून एक रूल ब्रेक झाला आणि त्यांनी त्यांच्या जो बेड दिलेला आहे त्या बेडचा यूज केला किंवा त्या बेडवर त्या झोपल्या असतील, बसल्या असतील, जे पण गोष्ट झाली असेल ते जे आहे ते झाल्यानंतर जे आहे बिग बॉसने सगळ्यांना एकत्रित केलं लिव्हिंग एरियामध्ये. याच्या आधीसुद्धा त्यांच्याकडून एक चूक झाली जिकडे बिग बॉस कंटिन्यू त्यांना बोलवत आहेत, त्यावेळेस वर्षा उसगावकर स्वतःचा मेकअप करतायत, त्यांनी बिग बॉसलाही वेटिंगला ठेवलं आणि बाकीच्या कंटेस्टंटला सुद्धा वेटिंगला ठेवलं. अशी गोष्ट आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला दिसेल. तर हे इतके सगळे जे पॉईंट्स आहे, हे एवढे पॉईंट्स तर निकी तांबोली सोडणार नाही जेवढं तिने हिंदीच्या सीझनमध्ये पुढच्याला त्रास दिलेला आहे. तर ती जी आहे ती खूप रूलने चालते आणि ज्यावेळेस बिग बॉसचा रूल कोणी समोरचा ब्रेक करतो त्यावेळेस ती त्याच्यावरती you know तुफान भांडण करते. आणि मग अशीच गोष्ट झाली ज्यावेळेस सगळ्यांना एकत्रित केलं, लाईव्ह आहे का नाही त्याच्यावरती मी बोलतो सानिका, तर सगळ्यांना एकत्रित केलं लिव्हिंग एरियामध्ये. बिग बॉसनी सांगितलं की जे आहे घरात रूल ब्रेक झालेला आहे आणि अशा अशा गोष्टींमुळे आता तुम्हाला सगळ्यांना कुणालाच बेडचा वापर करता येणार नाही, सगळ्यांना खाली झोपावं लागणार आहे, अशा प्रकारची गोष्ट झाली आहे. आता हे ज्यावेळेस कळतं, निकी तांबोलीचा जो राग आहे तो राग तिथे प्रचंड वाढतो आणि तो म्हण त्यावेळेस हे जर आहे वर्षाताईंकडून ती चूक झाली तर वर्षाताई म्हणतात बिग बॉस मला माफ करा, माझ्याकडून चुकी झाली. बाकी कंटेस्टंटला पण सॉरी म्हणतात की माझ्यामुळे तुम्हाला हे सगळं झालं तर मला माफ करा. यावरती खूप चिडून निकी तांबोली जे आहे त्यांचं एक वाक्य असं दिसते, प्रोमो मी बघितलं त्याच्यानुसार तुम्हाला सांगतोय की तेव्हा कुठं गेली होती तुमची अक्कल ज्यावेळेस पाय वर करून तुम्ही झोपले होते तिथे बेडवरती, अशा प्रकारची एक लाईन त्यांनी तिकडे दिलेली आहे की तेव्हा कुठं गेली होती अक्कल ज्यावेळेस तुम्ही तिकडे असे झोपले होते, असं काहीतरी त्यांनी इशारे केले, हात केले. त्यावेळेस जे आहे डायरेक्ट ह्यांची अक्कल काढली गेलेली आहे. त्याच्यानंतर मग ती म्हणते do not do not shout, ओरडू नका. आणि त्याच्यानंतर निकी तांबोली म्हणते कीप क्वाईट, गप्प बसा.
अशा प्रकारे त्या घरामध्ये गोष्टी झाली आहे. दोघांमध्ये प्रचंड मोठं तूतू मैमे झाले. बाकी सगळे एकदम शांततेने हा जे हे जे भांडण आहे हे भांडण त्या ठिकाणी पाहतायत. कुणी या भांडणामध्ये मधी पडलेलं नाही. पण एक लाईन जी आहे वर्षा उसगावकर यांची की ते म्हणतात की माझ्या एकटीमुळे तुम्हाला खाली झोपायला लागत नाही आहे. निकीचं म्हणणं असं आहे की तुमच्यामुळे आम्हाला जमिनीवर झोपावं लागतंय आणि ते म्हणतात की माझ्या एकटीमुळे नाही. आता अजून कोण कोण तिथे आहे तर ते जे आहे कसं त्या ठिकाणी घरामध्ये चुकी केल्यात, वर्षाताईं सोडून अजून कोणी कोणी चुकी केल्यात तर त्या नक्कीच पाहूयात. लाईव्हवरती मला बरेचसेच प्रश्न आलेत, लाईव्ह चालू झालेलं नाही आहे, मला नाही माहिती. मी अजून पण हे बघतोय की मी विचारतोय माझे जे पण आहेत मित्र ते त्यांना की काय मॅटर आहे हा लाईव्हचा, चालू करणार आहे की नाही. कारण कसं आहे, लाईव्ह जर चालू नाही झालं या बिग बॉसचं चोवीस तास लाईव्ह, तर ना चोवीस तासामध्ये काय गोष्टी होतात ते कळणारच नाही. कारण मॅक्झिमम गोष्टी चोवीस तासामध्ये बाहेर येतात की चला हे इकडे नाही दाखवले पण चोवीस तासामध्ये दिसलंय असं आहे. आणि आपल्याला पण सांगता येतं ना व्हिडिओमध्ये येऊन की असं असं झालंय बाबा ही गोष्ट, एवढं सगळं एक तासाच्या एपिसोडमध्ये नाही दाखवतात पण चोवीस तासामध्ये होतं. पण लाईव्ह ट्वेंटी फोर आवर्स जर चालू नाही केलं तर पहिला जो तोटा होईल ना तो असा होईल की एखादी गोष्ट खरंच एखादा जेन्युअन माणूस असेल ना तो खरंच जर चांगला असेल चोवीस तास लाईव्ह फीडमध्ये आणि त्याचं फक्त वाईटच दाखवलं जातंय तर त्याच्यावरती हा खूप मोठा अन्याय होईल. आणि बाकी जर बायसनेस जो मागच्या सीझनला झाला तसं जर या सीझनला होणार असेल तर मग तो चोवीस तास लाईव्ह नसल्यावरती तर प्रचंड प्रमाणात त्यांना करण्याची त्या ठिकाणी you know ते एक मुभाच मिळेल, अशा प्रकारची गोष्ट आहे. तर ते आता माहीत नाही मला पण की कसं आहे लाईव्हचं. आणि फक्त एक तास ठेवला आहे का शो असं चैताली लांडगे म्हणतात. फक्त एक तास असा ठेवला नाही आहे शो, ॲक्च्युली त्यांच्या ह्याच्यावरती आहे एक तास तर मिनिमम पाहिजेच शो, जो पंचेचाळीस मिनिटात संपवला ह्यांनी तो एक तास मिनिमम पाहिजेच शो. बट कदाचित त्यांनी काहीतरी राखून ठेवलं ना, आजचा एपिसोड कदाचित मोठा असू शकतो. आपण पाहूयात आजचा एपिसोड केवढा आहे तो, त्याच्यावरून आपल्याला समजेल की काय काय हा विषय आहे. सो येस, बाकी काय म्हणायचं आहे तुम्हाला हे मी संध्याकाळी रिव्ह्यू आजचा पूर्ण एपिसोड बघतो. ह्यात कोणाची चुकी आहे, निकीची चुकी आहे की वर्षाताईंकडून रूल ब्रेक झालेत त्यांची चुकी आहे, वर्षाताईंनी जेन्युअनली त्या ठिकाणी सॉरी म्हटलंय की एक इगोइस्टिक सॉरी होतं, हे पण पाहूयात. सगळ्याच गोष्टी बघूयात, थोडंसं बारकाईने ऑब्झर्वेशन करतो या सगळ्या गोष्टींचं आणि रात्री रिव्ह्यूमध्ये तुमच्यासमोर नक्की येतो. बाकी तुम्हाला जे पण म्हणायचं आहे ते कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि तुमचे थॉट्स या एका छोटा प्रोमो तुम्ही पाहिलाच असेल कलर्सवरती आता येतोय हा प्रोमो, सो या प्रोमोला पाहून काय म्हणताय तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आणखी व्हिडिओसाठी फॉलो करा, पाहत राहा तुमचा फेवरेट चॅनल Act Riders. आज किती वेळ असणार एपिसोड? एक तासाच्या पुढेच असेल जितकं काही असेल ते. हे काय म्हणतात मिताली कोलसे, काल पॅडी सरांनी सूरजला समजावलं, खूपच भारी वाटलं. पॅडी समजूतदार आहे खूप आणि खरंच खूप चांगला आहे, म्हणजे मलाही आवडतोय तो. ओके, सो लास्ट कमेंट घेतो. समृद्धी चव्हाण काय म्हणतात की दादा तीन इयर्स झाले मी तुम्हाला फॉलो करते, तुम्ही कधीच माझी कमेंट नाही वाचली. अरे आता हिंदीला पण मी तुम्हाला आता मेसेज केला दादा, लव लॉट्स दादा, डी पी दादा सपोर्ट करा. ओके, धन्यवाद समृद्धी चव्हाण. सॉरी मी कधी तुझी मिस केली असेल कमेंट, तर मला आता खूप मोठी कमेंट दिसली एवढ्या कमेंट्समध्ये, त्याच्यामुळे मी वाचली, सॉरी. असं काही नाही की मी असं कुणाला स्किप करतो, मला काय माहिती कोण आहेत आणि काय आहे ते. सो धन्यवाद. आणि येस, डी पीला सपोर्ट करताय तुम्ही, त्याची गेम पाहून नक्कीच आपण ठरवूयात त्याला किती सपोर्ट करायचा. काल चुकला आहे तो, बाकी आता पुढे पाहूयात कसं काय आहे. एका दिवसात जज नाही करतायत, पण तरी येईल खुलून तो. थोडा वेळ लागतो ना, मातीतली माणसं आहेत यार, तिथे गेल्यानंतर थोडा वेळ लागतो. सूरज पण थोडासा अडकलाय, डी पी पण थोडासा अडकलाय. खुलेल, ज्यावेळेस खुलेल त्यावेळेस बाकीचे विजून जातील, असं आहे. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आज रात्री लाईव्ह एपिसोड कधी. मला बरेच लोक विचारतात लाईव्ह कधी असतो. एपिसोड संपल्यानंतर पंधरा मिनिट मला फक्त त्या पंधरा मिनिटमध्ये लगेच मी लाईव्ह येतो. So bye bye.